करायला लावू. तुम्ही कुणाची परमिशन घेतली ते पहिले सांगा.
आयुक्तांना भेटून फक्त इथं विनंती करायची आता की हे ठेके लावा आणि या ठेक्यांमध्ये जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना निलंबित करा.
चालू झालं पाहिजे मिळायला.
4-4 महिन्यापासून यांना 38,000 मुलींना मासिक पाळी येते, त्यांना तुम्ही साधारण साधं नॅपकिन पॅड देऊ शकत
2 वर्ष झाले,
2 वर्ष झाले ते.
आणि आम्हाला फक्त निवेदन द्यायचं सर, आमचं काही हे नाही.
बोलवा
आम्हाला
काय गुन्हा केलाय ते बोलवा पहिले.
आपण पहिलं आयुक्त दालनात जाऊ, नंतर काय करायचं तुम्ही कारवाई करा, आम्हाला फक्त भेटू द्या.
घेऊन चाललेत आम्हाला पोलीस चौकीमध्ये.
मुलींचा विषय घेतला या संदर्भामध्ये.
सैनिटरी पैड मिल नहीं रहा है, इसके लिए हम आंदोलन करने विक्रम जी से बात करने गए और हमको भी पुलिस स्टेशन लेके जा रहा है.
सॅनिटरी पॅड
I mean, मेरे को लगता है पुलिस को भी कुछ काम नहीं है. जो मर्डरर है, रेपिस्ट है, वो तो घूम रहे हैं, हमें लेके जा रहा है.
हम अच्छा काम कर रहे हैं उन लोगों के.
अच्छा काम कर रहे हैं, हमको कोई डर नहीं है.
महानगरपालिकेमध्ये शिकणाऱ्या मुलींना सॅनिटरी पॅड देणं लागतात, तर ते द्यायचे बंद केलेत म्हणून महानगरपालिकेमध्ये आंदोलन केलं आणि आंदोलन केलं, त्यांच्या निदर्शनाला आणून दिलं की तुम्ही पॅड देत नाही, गोरगरिबांच्या मुलीच महानगरपालिकेच्या शाळेत आहे, त्यांना तुम्ही पॅड देत नाही म्हणून आंदोलन केलं, म्हणून घेऊन चाललेत. हे बघा आमच्या सुरेखाताई आहेत अध्यक्ष.
शाळकरी मुलींना हा पॅड मिळालाच पाहिजे आणि मुलींच्या आरोग्याशी खेळणाऱ्या प्रशासनाचं खाली डोकं वर पाय केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
टाळ्यावर आणल्याशिवाय प्रशासन आणि भ्रष्ट सरकार जागा होणार नाही.
विक्रम सर ने अभी अश्योर किया है आज मिल जाएगा, बट अभी तक मिला क्यों नहीं, वो है क्वेश्चन. अभी फाइनेंशियल ईयर खत्म होने आ गया है, अभी देके फायदा क्या? इतने साल तो विदाउट पैड ही थे.
म्हणजे आर्थिक वर्ष संपत आल्यानंतर आज आम्ही गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही उद्यापासून देऊ, मग आतापर्यंत का दिलं नाही म्हणून आंदोलन केलं होतं. हे बघा घेऊन चालले.
नाही माहिती नाही, आम्ही पोलीस चौकीला नेलं त्याला आम्हाला पकडून.
जावा पटकन.
हे शाळे मुलींच्या शिक्षा आरोग्यावर हल्ला करणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या विक्रम कुमारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या विक्रम कुमारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या विक्रम कुमारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या आमदार खासदार भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सॅनिटरी पॅड मध्ये पैसे खाणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. या चोर प्रशासनाचं करायचं काय?
या चोर प्रशासनाचं करायचं काय?
वाजेशी घालणाऱ्या आयुक्तांचा निषेध आहे.
चला पोलीस चौकी, चला चला पोलीस चौकी.
घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा द्या.
अरे महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन.
केलेलं आहे.
त्याची कामं झाली असती ना आतापर्यंत. आम्ही असंच गेलो असतो.
दोन वर्ष अगोदर तुम्ही केलं असतं तर आमच्यावर ही बेल नसती आली तर चिटकवायची.
मासिक पाळीला जर पॅड मिळत नाही, पॅड मिळत नाही आजकाल मुलींना शाळेमध्ये.
गोरगरिबांच्या मुली महानगरपालिका
38,000 मुली आहेत, त्यांना भेटत नाही, 2 वर्ष झालेलं आहे ते.
बचत त्या शाळेमध्ये जर पॅड मिळत नसेल
आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा.
शाळेमध्ये पाणी नाहीये त्या
हा, इथं पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा. इथं साधं मासिक पाळीला पॅड सुद्धा नाही. आज पुणे शहराची अशी परिस्थिती आहे.
ठीक आहे, तुमची चार लोक द्या मला नावं, तुम्ही चार लोकांना घेऊन जातो.
महिलांना घेऊन जावा.
लोकांना नाही, चार लोकांना चार लोकांना, चार लोकांना.
बाबा,
महिलांना
नाही नाही नाही, चौकीला कोण म्हणलं का नाही जाणार आहे?
जाणार आहे ना, आम्ही येतो ना.
घेऊन जावा. फक्त महिलांना.
तुम्हाला चौकीला नाही जाणार आहे.
आम्ही आयुक्तांना आम्हाला 2 मिनिट वेळ द्या. आम्ही सगळे येतो पोलीस चौकीत, आम्ही सगळे पोलीस चौकीत येतो.
बाकी थांबा इथे.
हा ठीक आहे, चार महिला जा. काय काय खाली डोकं वर पाय.
कसं करायचं काय? विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
महिलांना पुढे घ्या, महिला पुढे घ्या. महिला
आम्हाला आयुक्तांची भेट घ्यायची.
आयुक्तांना भेटायचं.
आयुक्तांची सरकार विनंती आहे.
ऐका ना, आयुक्त साहेबांना भेटायचं.
शांततेच्या मार्गाने केलेलं आहे.
तुम्ही पहिले परवानगी घ्या.
आम्ही चालत आहे रे.
साहेब, आम्ही शांततेच्या मार्गाने केलेलं आहे. आम्हाला
ऐका ना, कोणती हिंसा नाहीये, काही नाहीये.
हा प्रश्न हा प्रश्न विद्यार्थ्यांच्या आरोग्याची आहे.
शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन केलेलं आहे.
7वी, 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांची आहे. आम्हाला फक्त आयुक्तांचं निवेदन द्यायचं.
तुम्ही
आम्हाला फक्त निवेदन
अरे महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, आयुक्त विक्रम कुमार, आयुक्त विक्रम कुमार, आयुक्त विक्रम कुमार.
घोषणा थांबवा. आम्हाला फक्त सरकारचं लक्ष
लक्ष इकडे वेधायचं होतं, आम्हाला आयुक्तांची भेट घ्यायची.
सुरेखाताई, सुरेखाताई, 2 मिनिटं.
2 मिनिट थांबा.
सामान्य विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सरकारचं लक्ष आम्हाला
या माध्यमातून वेधायचं होतं.
थांबा, मला तुम्ही सांगा, ज्या गोरगरीब
पाळी येतात त्यासाठी पॅड पाहिजे सर.
2 वर्ष
गोरगरीब विद्यार्थी आहे, गोर
माझी मुलगी आहे सर, तुम्हालाही मुली असतील, आम्हालाही मुली आहेत.
38,000 विद्यार्थी महिला आहेत.
कायदा हातात घेणं तुमचं काम तुम्ही महापालिका आयुक्तांच्या
कायदा हातात घेतलेलाच नाहीये.
आम्ही ते लक्ष वेधण्यासाठी
पॅड लावलंय.
पॅड लावलंय.
आम्ही
पॅड नाही लावलेलं, पॅड लावले आम्ही, सॅनिटरी पॅड लावले.
आम्ही काय तोडफोड नाही.
मग तुम्हाला आधी पोलीस स्टेशनला
आम्हाला हो, येतो, येतो.
आम्ही तोडफोड केली का? आम्ही तोडफोड केली का? आम्ही तोडफोड केली का सर?
आम्ही कोणत्याही प्रकारची हिंसा केलेली नाहीये.
शांततेच्या मार्गाने केली.
संविधानिक मार्गाने आम्ही
38,000 मुलींच्या
आयुक्तांच्या गाडीला.
विना परवाना आतमध्ये येणं, विना परवाना आतमध्ये येणं हा ट्रेसपासचा गुन्हा आहे.
एक एक जण बोला.